धर्मरताय च भजतां कल्पवृक्षाय नमतां कामधेनवे. आपादमौलिपर्यन्तं गुरुनामाकृते स्मरेत्. तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः. श्रीकृष्णार्पणमस्तु, श्री रामार्पणमस्तु, श्री राघवेंद्रार्पणमस्तु. श्रीराम श्रीराम श्रीराम. आजचा जो काही सोहळा झालाय, मला असं वाटलं मी एक स्वप्न पाहतोय जागेपणी. इतकं सुंदर स्वप्न फार क्वचित लोकांच्या आयुष्यात येतं असं मला वाटतं. आणि आता मला वाटायला लागलं की मी 20 वर्षापूर्वी जो निर्णय घेतला होता, जेव्हा मी बॉम्बे सेंट्रल सोडलं तर कुठे स्थायिक व्हायचं, तर पहिल्यांदा मी ठरवलं होतं ठाण्याला, म्हणून जागा घेतली. पण परमेश्वराची योजना अशी होती की मी डोंबिवलीत यावं आणि मला ध्यानी मनी स्वप्नी नसताना एका तासात ही जागा मिळाली. काही त्रास नाही, काही नाही. हिशोब ताबडतोब पूर्ण सगळा चेक दिला आणि तासाभरात माझ्या नावाने जागा झाली. हे केवढं मोठं आश्चर्य आहे. आज माझं परमभाग्य आहे की माझे बंधू समान मित्र, आमचे बागी, हा माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा चमत्कार आहे. आश्चर्य वाटतं की चमत्काराला स्वप्न पडावं तसं माझं झालंय. मला आज 80 पूर्ण झाली, पण असं मी काय कर्तृत्व केलं म्हणून एवढं सुंदर फंक्शन आयोजित करायचं? तर मला असं वाटतं की सगळी पूर्वपुण्याई आहे. महानोराची एक ओळ आठवली मला, कोणती पुण्य अशी येती फळाला, जोंधळाला चालणे लगडून यावे. काय माहित नाही कुठली पुण्य फळाला येतात, माहित नाही. गतजन्मीची अनेक पुण्य असतील माझ्या नावावर, त्यापेक्षा सुद्धा मला सर्वोत्तम आई वडील मिळाले आणि त्यामुळे आज मी उभा आहे. खूप वेळा माझ्या मनात येतं की लहानपणी गरिबी होती, हे थोडे माझ्यावर उपकार झाले. लहानपणी गरिबी होती म्हणून मी आज उभा आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की मी वयाच्या 8व्या वर्षापासून नोकरी करतोय. केवळ का शाळेची फी भरण्यासाठी, अनेक अनेक गोष्टी करण्यासाठी. मला तेव्हा 8 रुपयाची, फक्त 8 रुपये मिळायचे महिन्याला. त्यातले 4 रुपये शाळेला द्यायचे आणि 4 रुपये आईला द्यायचे. त्या 4 रुपयाचा हिशोब असा होता की 2 रुपयाचं इलेक्ट्रिसिटीचं बिल आणि 2 रुपयाचं कोळसे हे मी आईला द्यायचे. मला असं वाटतं की अनवधानाने माझ्या हातून प्रकाशाची पूजा झाली आणि तो प्रकाश माझ्या आयुष्यात कधी बहरून आला मला कळलंच नाही. मला असं वाटतं आजचा जो क्षण आहे हा माझ्या आयुष्यातला सर्वोत्तम क्षण आहे. असं काय पुण्य केलंय, 80 वर्ष किती लोकांना होतात. आमचे जे मागे आहे त्यांचा उत्साह आहे तो वर्णनातीत आहे. काय मला माहिती आहे कुठले पुण्य फळाला आले, त्यांनी मला भाऊ मानला थोरला आणि माझं एवढं कौतुक करतात ते की मला आश्चर्य वाटतं की सख्या भाऊ आपला साधा फोन करत नाही आणि हा मानलेला भाऊ माझ्यासाठी राबतोय. हे काय माहिती कुठली पुण्य आहे कल्पना नाही. इथे मी कंपॅरिझन करत नाहीये, पण माझ्या आयुष्यात स्वामींच्या कृपेने मी कृपांकित आहे. माझ्यावर माझे सद्गुरू श्री राघवेंद्र स्वामी यांचे प्रचंड प्रचंड प्रेम आहे माझ्यावर. नाहीतर मला सांगा, एक वेळच्या अन्नाला मोहताज असलेला मी बरीच वर्ष आज किती मी सातव्या स्वर्गात आहे. हा स्वर्ग मला कल्पना सुद्धा नव्हता, कसा आला माहित नाही. आज मला 80 वर्ष पूर्ण झाली. मी काय फार कर्तृत्व केलं असं काही नाही. एवढ्या गोष्ट खरी आहे की मी लेखन केलं आणि ते लेखन कुठलं केलं तर ते शाश्वत लेखन केलं. मी जर नुसत्या कथा कादंबऱ्या लिहिल्या असत्या तर मला काही नाव मिळालं नसतं. पण मी अध्यात्म क्षेत्रात विशेषतः लहान असल्यापासून ज्ञानदेवांचा हात घट्ट धरला आणि त्या ज्ञानदेवांनी माझ्यावर जे प्रेम केलंय ते वर्णनातीत आहे. सांगायचा मुद्दा असा की माझं आयुष्य खूप भाग्यवान आहे असं मला वाटतं. प्रत्येक वळणावर माझ्या आयुष्याच्या मला खूप चांगली माणसं भेटली हो, खूप चांगली, म्हणजे माझ्यावर निहायत प्रेम करणारी अशी मला माणसं भेटली प्रत्येक वळणावर. आणि जिथे जिथे माझा तोल जात होता तेव्हा सावराला तो हात असायचा. काहीतरी तोल जातो माणसाच्या आयुष्यातनं, पण तो सावराला हात मला प्रत्येक वेळेला स्वामींच्या कृपेने मिळाला. खरं सांगायचं तर आमच्या संपूर्ण कुटुंबावर श्री राघवेंद्र स्वामी मंत्रालयस्थित त्यांची आमच्यावर अतिशय कृपादृष्टी आहे. आणि म्हणून कोणती पुण्य अशी येती फळाला, जोंधळाला चांदणे निवडून लगडून यावे, तसं माझ्या आयुष्याला चांदणं, जोंधळे रूपी चांदणं लगडून आलंय असं मला वाटतं. आज आजचा हा जो 80 वर्ष पूर्ण झाल्याचा जो सत्कार आहे हा माझ्या कल्पनेत नव्हता. इतकी छान माणसं एका वेळेला एकत्र येतात, हे केवढं भाग्य हो. एवढी माणसं आपल्या आयुष्यात आहेत जी निखळ प्रेम करतायत, कसलीही अपेक्षा नाही, फक्त प्रेम. आणि मला असं वाटतं प्रेम अर्पण करणारी माणसं निराळी असतात.
जेव्हा खोल उडी मारतात प्रेमात तेव्हा किती उंच जातात असं मला वाटतंय. तर आपल्याला असं वाटतं, खूप मला प्रत्येक वळणावर मनुष्य भेटला, प्रत्येक वळणावर. आणि आश्चर्य म्हणजे पूर्वीपासूनची जी माणसं जमा झाली ती अजूनही माझ्या सोबत आहेत. कोणी माझा हात सोडलेला नाहीये, अजूनपर्यंत नाही सोडला. मी प्रयत्न केला असेल पण त्यांनी माझा हात घट्ट धरून ठेवलाय. ही सुद्धा ईश्वराची माझ्यावर कृपा आहे. खरं सांगायचं म्हणजे आमच्या संपूर्ण देशपांडे कुटुंबावर राघवेंद्र स्वामींची अतोनात कृपा आहे. प्रत्येक पावलावर ते हात धरतात, प्रत्येक पावलावर. मला सांगा, एक काळ बरीच वर्ष एक वेळच्या अन्नाला मोताद असणारा मी आज मी सातव्या स्वर्गात आहे. कुठून कुठे आलो म्हणजे मला असं वाटतं की पूर्व आयुष्यात जरा त्रास झाला तरी उत्तर आयुष्य सुखात चाललंय. बऱ्याचशा लोकांचं पूर्व आयुष्य चांगलं जातं आणि उत्तर आयुष्य इतकं वाईट जातं की आपल्याला वाईट वाटतं, अरे हा एकेकाचा राजा माणूस आज भिकारी झालाय. आणि आम्ही एकेकाची म्हणजे खोटं वाटेल, मी वारावर जेवलोय. या दिवशी हा वार हा दिवस. पूर्वीच्या काळी ब्राह्मणांना मुलांना शिक्षणासाठी वारा लावायचे, मग दोन वेळचं जेवण आपोआप सुटायचे. हे माझं भाग्य आहे. पण अशा वारावर मी ज्यांच्या ज्यांच्याकडे म्हणून वारावर जेवलो त्या सगळ्यांची मी कृतज्ञतेची नोंद घेतली. आणि जेव्हा जेव्हा मला शक्य आहे त्या माणसांना मी भेटलो, कारण का त्यांनी माझं लहानपण जोजवलं, नुसतं अन्न नाही दिलं, जोजवलं. तुम्हाला खोटं वाटेल की मला फी भरायला पण आमच्या घरात पैसे, 4 रुपयाची फी ती सुद्धा वडिलांना देता येत नव्हती. तर आमच्या हेडमास्टरना माझी एक कीव आली, त्यांना माहिती होतं, त्यांनी मला शाळेतल्या एका मुलाची शिकवणी दिली 8 रुपयाची, आणि मला हाफ फी देऊ, 8 रुपयाची फी 4 रुपये केली. आणि ते म्हणले 4 रुपये इथे वळते कर आणि 4 रुपये तुझं इलेक्ट्रिसिटीचं बिल आणि कोळशाचं बिल दे, म्हणजे घरच्यांना मदत होईल. म्हणजे मला आठवतंय की मी वयाच्या 8-9 वर्षापासून आई वडिलांना काहीतरी मदत करतोय. मी कधी त्यांचा बोजा झालो नाही. मला तर शिक्षणासाठी सुद्धा खर्च करावा लागला नाही, कारण मला ईश्वरी कृपेने स्कॉलरशिप पण मिळत गेली आणि माझं शिक्षण सुद्धा सहजगत्या झालं. मला जेव्हा SSC झालो, SSC, तर सुदैवाने मला रिझर्व्ह बँकेत नोकरी लागली. तर आमचं एक डिपार्टमेंट होतं, डिपार्टमेंट ऑफ बँकिंग ऑपरेशन्स. तिथे मी पहिल्या माळावरून दुसऱ्या माळावर जायला घाबरायचो, कारण तिथे सगळे ग्रॅज्युएट, म्हणजे ते त्या डिपार्टमेंटला सगळे ग्रॅज्युएट्स, साधे नॉन ग्रॅज्युएट कोण नाही. तर मला त्या डिपार्टमेंटला जायला भीती वाटायची, काही कारण नव्हतं. पण मी म्हटलं आपण पण ग्रॅज्युएट व्हायचं. आणि असं करत करत मला MA पर्यंत शिक्षण घेता आलं, हे माझं भाग्य आहे. मला PhD करायची होती, त्यासाठी सगळी तजवीज केली मी.
पण परमेश्वराच्या मनात नव्हतं मी डॉक्टरेट करावं, पण परमेश्वराने माझी ती इच्छा वेगळ्या प्रकारे पुरी केली. ती अशी की मी PhDचा गाईड झालो. म्हणजे संत साहित्यावर कोणी PhD करायला लागलं की युनिव्हर्सिटी माझी नेमणूक करायची, बॉम्बे युनिव्हर्सिटी. केवढं भाग्य हो, आपण डॉक्टरेट नसताना दुसऱ्या डॉक्टरेट शिकणाऱ्या माणसाला मदत करतो, केवढं भाग्य. मला असं वाटतं नुसतं आपण वचन वाचतो, आपला हात देता पाहिजे, पण जेव्हा खऱ्या अर्थाने हात देता होतो तेव्हा ते समाधान मिळतं, ते घेणाऱ्या हाताला कधी मिळत नाही असं मला वाटतं. आयुष्यभर मला असं वाटतं की मी ज्ञानाच्या सहवासात वाढलो. पाडगावकर मी समजावून सांगायचं, कारण का की त्या विद्यार्थ्याची ज्ञानशक्ती त्या कवितेपुरती मर्यादित राहू नये, तर समग्र पाडगावकर कळला पाहिजे, कळलं का, असं मला वाटतं. आणि अशा प्रकारे मी भवन्स कॉलेजला जवळजवळ 10 वर्ष मॉर्निंग कॉलेजला शिकवायला जायचो मराठी. कुठे आमचे हेडमास्तर म्हणायचे, दळवी म्हणून प्रिन्सिपल होते, त्यांनी मला परवानगी दिली शिकवायला, पण ते म्हणले तुला पैसे मिळणार नाहीत. म्हटलं पैशाची गरजच नाही मला, मला माझे मायबाप रिझर्व्ह बँक आहे ती मला पोहोचते, मला पैसे नको. तर तुम्हाला खोटं वाटेल, मी विद्यार्थी होतो शिकवताना, तर आमचा भवन्स कॉलेजचा वर्ग चौथ्या माळावर असायचा. मी शिकवायला जायचो तरी लिफ्टमन मला आत घ्यायचा नाही, तुम्ही विद्यार्थी आहेत आत यायचं नाही. अरे म्हटलं मी शिकवायला जातो, ते नको, कारण त्याचा काही संबंध नाही. मग मला काय वाटत नसेल, मग 4 जिने चढून जायचं आणि जायचं. मला असं वाटतं की मी आयुष्यभर सहनशीलतेला माझ्या सोबत घेतलं, काही असो सहन व्हायचं. कारण मला एक माहिती आहे, आपुल्या हाती नसते काही हे समजावे, कुणी दिले तर हात आपुले हाती घ्यावे. भिरभिरणाऱ्या फुलपाखरा नसे नकाशा, विसावले जर ओंजळी तर फुल करावे. काय सुंदर कल्पना आहे पाडगावकरांची. आपण अट्टहास करू नये, सुखासाठी अट्टहास करू नये. आलं तर घ्यावं, नाही आलं तरी त्याचा आनंद मानावा. मी आयुष्यभर कधीही मला हे अमुक एक दुःख आहे अजिबात नाही, मला दुःख नाहीच आहे. मला खूप वेळा वाटतं की मी दुःखमुक्त आयुष्य जगतोय. गीत रामायणमध्ये रामाने सांगितलंय की दुःखमुक्त जगला का रे कुणी प्राणी जात. ती ओळ ऐकल्यावर माडगुळकरांशी माझे संबंध चांगले होते, ही ओळ मला लागू नये असं माडगुळकरांना मी सांगू शकलो. आणि माडगुळकर असले कारण माडगुळकर एखाद्या वडीलधाऱ्या माणसासारखे होते. हे माझं भाग्य की माडगुळकर म्हणा, पाडगावकर म्हणा, बापट म्हणा, करंदीकर म्हणा, ही जी फार मोठी कवी मंडळी आहेत त्यांचा माझा घरोबा होता, ओळख नव्हे घरोबा होता.
म्हणजे मला असं वाटतं, समजा पाडगावकरांनी एखादी कविता लिहिली तर मला फोन करून सांगायचे, वामन आत्ता कविता लिहिली आहे. काय भाग्य हो, जी कविता आपण दिवाळी अंकात आल्यावर ऐकतो ती त्यांच्या हस्तलिखितात मला ऐकवायची. हे फार थोड्यांना भाग्य मिळतं. मला असं वाटतं मला परमेश्वरी कृपेने खूप भाग्य मिळालं, काही कमी नाही. आजचा हा सत्कार सोहळा काय माझी लायकी हो, काही नाही आहे. पण ह्यांची हे एक वेडे आहेत माझ्यासाठी. त्यांनी ठरवलं की या निमित्तानं सगळ्यांना एकत्र आणू. अहो 80 वर्षे का मी एकटा आहे का? जगात किती लोक 80 पार करतात. त्या 80 पार केलेल्या माणसाच्या घरातली माणसं सुद्धा विचारत नाहीत. आणि इथे हा एक मनुष्य शीळ वाजवतो आणि तुम्ही एवढी माणसं एकत्र येतात, केवढं भाग्य आहे. मी माझ्यासाठी येता असं माझा गैरसमज नाही आहे, बागींसारखी येतात. कारण बागीने ज्या अर्थी बोलवलं आहे त्या अर्थी मला जायलाच पाहिजे, असे बागींकडे जादू आहे. तर आज आपला मला बोलावलं एवढं छानपैकी मला बोलायला दिलं. मी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर सुद्धा अर्धा अर्धा तास बोललोय अखिल भारतीय, पण ते पुण्य वेगळं आणि आजचं पुण्य वेगळं असं मला वाटतं. आजच्या पुण्याला जे प्रेम आहे ते साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर तुम्हाला मिळणार नाही, मी अनुभवाने सांगतोय. इथे आता ह्या छोट्याशा हॉलमध्ये तुम्ही जी माणसं जमा झालात आणि प्रेमाने, आता ह्या आजच्या सभागृहाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य काय, इथे फक्त प्रेम आहे. शिरीष पैंच्या भाषेत सांगायचं, प्रेम अर्पण करणारी माणसं निराळी असतात. जेव्हा ती प्रेमात कोसळतात तेव्हा ते किती उंच जातात. त्याचा अनुभव, या ओळीचा अनुभव मला आज मिळाला. तर असं हे छान आजचं संमेलन झालं. माझी 80 वर्ष, आजच 80 माझी पूर्ण झाली. ते 80 वर्ष मला आयुष्यभर मी जेव्हा डोळे मिटेन तेव्हा मला हा प्रसंग आठवेल. अरे बाबा, एक असं मला छान 80 बागीने 75 पण साजरी केली होती, आज 80 सुद्धा साजरी केली. काय वेळ आहे त्यांना माझं, आले धावत येतात, काही कारण नाही, माझ्यापासून त्यांना काहीही फायदा नाही आहे. पण तरीसुद्धा व्यापारातला मनुष्य असून सुद्धा नफा तोटा न बघणारा मनुष्य, हे महत्वाचं आहे. त्यांनी कधीच बघितलं नाही हो, कधीच नाही. देणं बस, बागेनं एकच माहिती आहे, द्यायचं, घ्यायचं नाही. ते मला इतकं देतात पण माझ्याकडचा अर्धा कप चहा पण पित नाही. काय सांगणार मी, मग मी काय म्हणत नाही. तर असं सांगायचा मुद्दा असा, आजचं हे फंक्शन काय संबंध आहे हो मला सांगा? 80 वर्ष पूर्ण केली म्हणजे काय फार वेगळं केले का? काय नाही. रोज एक लक्षात घ्या, रोज सकाळ होते, दुपार होते, संध्याकाळ होते, दिवस मावळतो, परत नवा दिवस उजाडतो. आपलं वय वाढत जातं, आपण कॅलेंडर प्रमाणे वय वाढतो, पण ते महत्वाचं नाहीये. आपण दिवस कसे घालवले, कोणाच्या सहवासात घालवले हे फार महत्वाचं आहे. बागीने मला खूण केली आहे थांबायची, तर मी आता थांबतो. मी कृतज्ञ आहे.